हा माझा पुत्र कसा, म्हणजे हा पुत्र मला झालाच कसा, तर राजा डोंबाऱ्याच्या झोपडीत गेलाच कसा?
एक क्षण थांबा डोंबारी दादा, मी आपल्याला कलापथक कलावंत म्हणून ओळखतो.
हा
माझ्या संसाराशी आपला काही संबंध पोचत नाही, खरंय. तेव्हा ही माझ्या लग्नाची बायको आहे, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत आमचं मिलन एकत्र तरी होणार नाही. तुम्ही इथं या वेळेला का?
राजे राजे, तुम्ही काय म्हणालात?
कोण तुम्ही?
माझा तुमचा संबंध काय?
काय संबंध?
राजे संबंध तुम्ही जोडला, तुमकाच खात होती माझ्या एवढा संबंध जोडून.
आम्हाला सांगा,
आता माझा चढू द्यायचा, कारण म्हशी म्हशीक आपली शिंगा जड जाणत नाही.
कोण आपण?
माझा चेडू कोण तुमका नाही तर मी कोणाक तरी देऊन त्याचा लगेच लावतलच होतोय, पण तुम्ही आग्रह धरला, माका वळखाक नाही.
हो हो, कोण?
सदोबा बुधाजी पाटील
काय
ही माझी पितृदेवी.
या डोंबारी वेशात आणि काय म्हणाला? राजा डोंबाऱ्याच्या झोपडीत गेला तसा म्हणून पोरगा झाला असा. जरा थांबा, संशय येऊ लागला.
संशय.
मला अजून पटलेलं नाहीये. मी न्यायी राजा आहे, स्वाभिमानी राजा आहे. तेव्हा माझ्या प्रश्नाचं हम्म
अंगाशी अंगाशी आल्यानंतर अंगावर आल्यानंतर सगळे असेच सांगतात, हे मला पटलेलं नाही, हे मला जमत नाही.
जरा थांबा, एक क्षण थांबा. मी विश्वास ठेवणारा नव्हे आणि हा माझा पुत्र, याच्यावर मी अजून विश्वास ठेवणार नाही.
राजकर्ते
ऐ शांत हो, येणार तुझं बोलणं नव्या नाही माझ्या बरोबर. ऐ चौबाजूला विशाल पाणी, मध्यस्थी भला मोठा उंचासा स्तंभ, आत काल कोठडी, चौबाजूला माझं सैन्य जे माझं अंग खाल होतं ते माझ्या शब्दाला जाणार तिथं होतं. बाहेर आ तुला प्रवेश नाही, मग तू बाहेर गेलीसच कशी? आता ते सांग.
राजकर्ते, ज्यावेळी तुमचा आणि माझा विवाह झाला त्याच वेळी माझ्या आईने माझ्या पदराला बांधलेल्या त्या भोपळ्याच्या
हम्म. हो, काय संबंध असा कसा?
आहे संबंध तसा राजकर्ते, ज्यावेळी तुम्ही एकांत स्थळी चारी बाजूने पाणी आणि एका स्तंभावर मला ठेवण्याचं कर्तव्य केलात ना, त्याच न कळत माझी नजर माझ्या पदराला असलेल्या गाठीकडे गेली.
बोला.
ती गाठ मी सोडली आणि त्याच वेळी माझ्या लक्षात आलं, आईनं हे प्रेमानं दिलेली भेट म्हणजे या भोपळ्याच्या बिया.
त्या मी अगदी सहज पेरण्यासाठी तत्पर ठरले. कालांतराने त्याच्या वेली निर्माण झाल्या आणि त्या वेलीच्या नंतर त्याला पुष्पही उमलले आणि तदनंतर त्याला अनेक भोपळे लागले. ते अनेक मोठमोठे भोपळे मी एकत्र केले आणि त्याची नौका करून मी पहिलं तीर गाठण्याचं कर्तव्य केलं आणि सारा वृत्तांत मी माझ्या वडिलांना सांगितला.
हम्म
आणि त्याच वेळी आम्ही वेषांतर करून तुमच्यापर्यंत येणं केलं आणि त्याच वेळी तुम्ही माझ्या नृत्यावर अगदी मोहित झाला आणि माझ्याजवळ प्रेमानं पाहू लागला. त्याचवेळी माझ्या मुखातून निघालेले शब्द, त्या तिथून पलीकडे आमची झोपडी आहे, त्यावेळी तुम्ही मध्यरात्रीच्या तिथे त्या ठिकाणी या मला भेटण्यासाठी. आणि मध्यरात्रीच्या वेळी राजकर्ते तुम्ही तिथं आला
आणि कंदील घेऊन मी उभं होतोय आंब्याखाली. बाळ तुम्ही तुमका दाखवलंय. राजे, सामान्य भोपळ्याच्या बियाचे वेल होत, त्याका भोपळे लागत सामान्य बियांका, तर तुमका झील लाव काय कठीण नाही ना.
आणि त्याच वेळी त्याच वेळी आपलं मिलन झालं आणि त्या मिलनातून जन्माला आला तो हा आपला बाळ.
झालं.
हो.
सुंदर नाटक आहे, सुंदर नाटक.
नाही
नाटकात प्रमुख भूमिका दोघांना चांगल्या घेतल्या होय ना? कमी पडलं पात्र म्हणून याला शोधून आणला. हे बाबा तुला किती वेतन देणार आहे? माझा बाळ म्हणून सांगायला किती वेतन देणार आहे?
राजकर्ते
हम्म अजून विश्वास पटलेला नाही.
नाही विश्वास
मी मी काय म्हणालो, मी न्यायिक राजा आहे. रात्रीच्या वेळी त्या तिथं पलीकडे झोपडीत आम्ही आलो. काय पुरावा आहे? पुरावा सांग.
आहे ना पुरावा.
मला पायरी पायरी जाण्याची सवय आहे.
होय ना
पुरावा सांग की ती तूच होतीस.
राजकर्ते,
काय
माझ्या हाती असणारे कंकण त्याच्यासारखा दुसरा पुरावा अन्य कुणीही देऊ शकत नाही. देवेंद्र महाराजांना सहकार्य करण्यासाठी तुम्ही गेला आणि त्याच वेळी देवेंद्र महाराजांना आपल्या हाती एक कंकण धारण केलं आणि तेच कंकण प्रेमाची आठवण म्हणून तुम्ही माझ्या हाती होते.
बाळा, तुझे पराक्रम किती चांगले आहेत ना?
हा,
आई आता हे बदलले.
हो हो हो.
बाळ
आता काय करणार बाबा, अजून काही न्याय निवाडा करू शकत नाही, कारण कळलं मला.
ते बदलणारेच ते नाही जर पुरावा दाखवलेलं असतं ते बदलणार होते.
कारण एक स्त्री एक नारीचा अपमान कोणी करू नये.
राजकर्ते
देवीचा अवतार आहे असं गुरु महाराजांनी सांगितलं होतं. बराच मोठा झाला.
आई, हा बदल कशामुळे?
हा एकाच गोष्टी बाळ, आतापर्यंत तू मला प्रश्न विचारत होती.
हम्म.
आई माझी पितृदेवता, मग यावेळी तुझी पितृदेवता तुझ्या नेत्रासमोर.
नक्कीच.
का नमले माझे पिताश्री.
बाबा शोभनास, ज्यावेळी पाटील हा माझ्याशी संघर्ष करत होता, अचूक माझ्या शस्त्रावर अचूक हा वार झेलत होता, त्यावेळी मी जाणीलं हे रक्त सामान्य नव्हे, पण मला पटवून घ्यायचं होतं एक स्त्री स्वाभिमानी, कारण राजा सोमदत्त जसा पराक्रमी आहे, होणारी पत्नी सुद्धा न्यायी असायला हवी, अन्यायाला वाचा फोडणारी हवी. आज तूच काय, मी साऱ्या जगाला ओरडून सांगेन, साऱ्या नगरवासियांना ओरडून सांगेन, आम्हा पुरुषाच्या भाग्यापेक्षा आम्हा पुरुषाच्या भाग्यापेक्षा स्त्रीचं चारित्र्य शतपटीनं मोठं आहे, शतपटीनं मोठं आहे, शतपटीनं.
राजा.
यावेळी तुम्ही मान्य केलं, पुरुषाच्या भाग्यापेक्षा स्त्री चारित्र्य शतपटीनं गहन आहे.
हो
हे त्रिवार सत्य. स्त्री ही चार रूपानं नटली गेली, पत्नी, भगिनी, माता आणि कन्या. माहेरी असताना कन्या आणि भगिनी या नात्यानं त्या कुळाचा उद्धार करते. सासरी आल्याच्या नंतर पत्नी आणि माता या नात्यानं त्या सासरच्या कुळाचा उद्धार करते. एवढंच नव्हे तर विधात्याला पडलेलं लोभसवानं स्वप्न, त्यातून साकारलेली अद्वितीय अशी कल्पना, नित्यांगाचा डोह, कला उपणांचा महामेरू अशा विविध रूपानं त्या नियंत्या भगवंतानं आम्हा स्त्रियांची निर्मिती केली. स्त्री ठरली तर सती, नाहीतर उकिरड्यावरची माती. पण स्त्रीनं सुद्धा आपली मर्यादा ओळखून पुरुषासाठी तिची निर्मिती झाली. पुरुषा जरी पती असला तरी तो परमेश्वर म्हणून त्याची सेवा करून आपल्या उदरात जो गर्भ धारण करण्याचं जे मातृत्व प्राप्त करण्याचं जे स्त्रीला प्राप्तत्व आहे ते अन्य कुणालाही नाही. आणि म्हणूनच तर या विश्वाच्या ठिकाणी स्त्री चारित्र्य शतपतीनं गहन आहे.
माहिती अशी दूर का, आज दुरावा संपला आणि तू आणि मी सगळे पाटील ऐका, आम्ही दोघं आणि आमचा पुत्र मिळून आपल्याला नमस्कार करतो, कारण नाटकाची नांदी तुम्ही केला, नाटकाचा सुंदर शेवट तुम्ही केला, म्हणून आमचा मान आपल्या मला.
हा, मी असे. हा, मी असे.
सप्तस्वरांच्या इंद्रधनुनी सेतू बांधिले विविध.